आमच्या पोरांचं वाटोळं गचोर घराला आहे का कोणी? आता मराठ्याला म्हणाल तरी म्हणा, तुम्हाला आता बोलतो चाल सुरू कर उद्यापासून, तुला मत केलेलं आहे आम्ही. मग तो कोणी असं म्हणतो मी तुम्हाला पक्ष मी समाजाला सांगितलं नाही. ही निवडणूक समाजाच्या जीवावरती त्यांनी कुणीही ठरवावा, कुणीही द्यावा आणि कुणीही करावा. फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा. तुमचं कुणबी आणि मराठा एकच ही कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलणार.
या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही बिलकुल, म्हणजे तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाही निवडणुकीच्या काळात, तुम्ही समाजाच्या दौरे करणार आहात. या काळामध्ये आता तुम्ही निवडणूक न लढण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे निवडणुकीतून
नाही उमेदवार देऊ शकत. मी माझ्या जातीची राख रांगोळी नाही करू शकत. तुम्ही जर गावागावापर्यंत पोहोचलेच नाही आणि त्यांना जर मतच पडले नाही तर उभ्या जातीचं वाटोळं होईल आणि ते मी उभ्या डोळ्याने बघत नाही. समाजाला ज्याचं वाटोळं करायचंय ते बिनधास्त करू शकतात, फुल्ली त्यांच्या हातात, मतदान त्यांच्या हातात आहे. तुमचं लेकरांचं वाटोळं करणार असेल तर तुम्ही काय वाटोळं करा, पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहोचलोच नाही तिथं उमेदवार द्यायचे आणि त्या पोरांना जर कमी मतदान पडले तर म्हणते बघा ही ताकद यांची, बघा हे मराठ्यांच्या. कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयारीने उतरायला लागतं, तरच माणूस जिंकतो, नाही तर जिंकत नाही. राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजकारणाचा वेगळा.
तुम्ही बोललाय की विधानसभेसाठी भरपूर वेळ आहे.
आचारसंहितेनंतर तुम्ही कुठे सभा घेणार आणि ती सभा कशी असणार आहे? स्वरूप
विधानसभेच्या दृष्टिकोनातून मग तुम्ही समाजालाही सुद्धा सांगितले विधानसभेच्या तयारीला लागा, तुम्ही सुद्धा त्याबद्दल तयारी केडर बेस तयार करणार आहात. म्हणजे विधानसभेसाठी तुम्ही तयारी सुरू करून टाकलेली आहे.
आता वेळ कमी म्हणलेत ना काही याच्यामध्ये डाट्यामध्ये, मग आता 6 महिन्याची वेळ झाली आणि सगळे स्वारीची अंमलबजावणी दिलीच नाही. मी काय बोलतो ते पण डाटावर. राजकारण माझा मार्ग नाही, पिंड नाही, मी कधीच राजकारणात जाणार नाही, कधीच कधीच नाही जाणार. पण जर हे देणार असले तर जसं मला आता मार्गदर्शन मागितलं होतं तसंच सरकारच्या डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हाणून पाडणार म्हणजे पाडणार. आता 6 महिन्याचा वेळ आहे, नाही दिलं तर लागा तयार जाऊ द्या ना घरी, तुमचे पोरं जाऊ दे तिथं देणारे. साधा आणि सोपा विषय. आता बदला घ्या, अन्यायाचा बदला घ्या, आपल्या आईवरती वय आहे त्याच्यावर बदला घ्या, लोकांनी केसेस झाल्या तुमचा जीव आता याच्या माध्यमातून बदला घ्या, कायद्यानं बदला घ्या.
पाटील, तुम्ही म्हणाले की ज्या लोकांनी घात केला त्यांचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम करा. तेच लोक जर टाइम बॉन्ड घेऊन जर आले तर?
समाज ठरवणार आहे, माझ्याकडे थोडी देणार आहे, माझ्याकडे आलं माझ्याकडे धप्पाच्याकडे असतो, ते समाज ठरवणार आहे. काय मागच्याही समाजानं ठरवलं होतं, समाज म्हणला या गोष्टी करावी लागतील त्या कराव्या, मग आपण त्या करायला गेलो, परंतु जे व्हायला पाहिजे होतं 6-7 दिवसात ते झालं नाही. आणि इथं बसलेल्या सगळ्यांना मान्य, कारण ही सोपी गोष्ट नाही.
याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जातीला मीच हरी नाही. मग जर मला काही वेगळं वाटलं असतं, हे पुरा डाटा पक्का आहे, तरी समाजाला दुसरं सांगतो मी यांना सांगितलं असतं, तू यालाच मतदान कर, त्याला करू नको, त्याला कर, हे सांगितलं. समाजाला ज्याला करायचं त्याला करा, माझा कुठंच फोन जाणार नाही. आणि या निवडणुकीच्या काळात कुणी दाखवून द्यायचा मला, मी अमक्याला कर तमक्याला कर नको म्हणलोय. समाजाने एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी राजकारणी नाही म्हणून, मी साधा माणूस, मी सामान्य, मी साधा माणूस, मी काय मुलं राजकारणी फाजकारणी नाही, मी साधा माणूस आहे. माझ्या गोरगरीब समाजासाठी लढतो. माझा पिंड यांना आरक्षण मिळू दे, मी माझं उभं आयुष्य खर्च घातलेलं यांना आरक्षण मिळवून देण्याचं, माझ्या पुऱ्या जीवाची बाजी लावलेली मी यांना आरक्षण मिळवून देण्याचं, हे सोपं नाही. त्याच्यामुळे राजकारण मार्ग नाही आणि त्याच्यात गेल्यावर मिळत असं काय नाही, पण त्यांची जिरवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे, त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून जर आता वेळ काही पडतो तर पुढं करा, पुढे जाऊ द्या यांना, बिगर कामाची होऊ शकते ती, 100% होऊ शकते. आतापासून कामाला लागा. आता
तुम्ही उमेदवार देणं हे राजकीय नेत्यांसाठी फायद्याचं होतं की आता निवडणुकीतून तुम्ही माघार घेतली तर त्यांच्यासाठी फायद्याचं, नेमकं काय फायद्याचं?
त्यांना काहीच फायद्याचं नाही आमचं. आम्ही उमेदवार की उभे केले तरी फायद्याचं नाही आणि नाही केले तरी फायद्याचं नाही. चौकून त्यांच्या धुळवताना होणार आहे. कारण गावात चिडी आरक्षण न दिलेली, मार दिलेला, आमच्या आईला मार दिलेला, आमच्या केसेस झालेल्या आहे, कोणीच काही दिलेलं नाही. तर सफाई कामाचं ते तर कुठं काय दिले, ते तर कोण शान आहे म्हणून तर ह्या पक्ष करायची होती. ते कोणत्या झाडाचे ते नाही होतं, ते 16% घातला आमचं. कोणतं शान आहे आमच्या वाट्याला कोणीच नीट नाही आलं, सगळे आमच्या पोराच्या मुळावर बसून आमच्या वाटोळच करणारे पुढे. पण आता नाविलाज म्हणून कुठेतरी शक्ती दाखवणं गरजेचं आहे, झटका दाखवणं गरजेचं आहे. मराठी 100% दाखवले याबारे तुम्ही नुसतं माझ्या बघा, उलट त्यांना ह्यो लोड जास्त आहे आता त्यापेक्षा, की नेमकं कोणाला पाहिजे ह्यो रोड सगळ्यात जास्त आहे त्यांना. पहिल्यांदा तरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता, उमेदवार दिला हे यांचा उमेदवार आहे, बाकीचं फोडायचं बघा म्हणले असतं आपलं माझं. आता सगळ्यात जास्त लोड त्यांना हे नेमकं कोणता मराठी पाहिजे गेला. तर माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं, हे नेमकं आता कोणता पाहिजे याचा निर्णय लागेल. उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्यांना ते गणित जुळीत नसतात. आज त्यांना उलट फुल लोड आहे, आता मोकळे राहिले ना मराठी, आता गुंतून नाही पडली, आता मोकळे. कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा, मराठी आता घुसाळ डोकं लावणार आहे, ते प्रचारात राहते, मराठा डोकं लावणार. आता कोण पाडायचा बराबर, मराठ्यांना वेळ मिळाला नाही तर मराठ्याला वेळ नसतं मिळाला, मराठा प्रचारात गुंतला असता आमचा.
पाटील, तुम्ही अपक्ष उमेदवारी द्यायचा विचार बोलून दाखवला, त्यानंतर बरीच टीका झाली. मराठा बहुजन मतदान डिवाइड होईल आणि एका पक्षाला त्याचा फायदा होईल ही भीती वाटली म्हणून तुम्ही उमेदवारी
काय नाही, मी कोणाला मोजित नाही तसं माझं. हे बघा, माझी जात लय दिवसांनी एकत्र राहिली. हा, माझ्या लेकरांचं गोरगरिबांचं वाटोळ होता कामा नये राजकारणाच्या नादा नादा.
त्या राजकारणाच्या नादानात आणि राजकारणात नसून सुद्धा ह्या माझ्या मराठीने आरक्षण मिळवून दिलं. हे त्या राजकारणातून काही गुंतलेला नाहीये. आणि ते टकान फकान काय ते टकान फेकान त्यांना कोण घेणे आणि ते जर तसे चाळे केले ना मग मी भाषणात मैदानात उतरत असतो. भाषणाच्या म्हणतो उलट उलटच करून टाकीन सगळं. मग पुन्हा मग टीका फिका संबंध नाही.
दादा
आमचे लोक पोहोचू शकले नाहीत, वेळ कमी होता. ह्यो तुम्हाला तरी मान्य आहे का राज्याचा डाटा ह्यो उमेदवार नाहीत का? आणि याच्यावर जर उभा केले मग जात भोगल्या दिवसांनी एकत्र आहे, तिला मातीत मिसळू म्हणजे एक बी करतो आणि मातीत बी मिसळतो. मा एका पापया दुनियात कोणी नसेल दुसरा.
दादा, प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली होती आणि त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे उमेदवार जाहीर केली, पण उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या लेटरवर तुमचाही फोटो पाठिंबा दिल्याचं जाहीर दाखवण्यात आलं होतं. नेमकं तुमचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला असणार का?
नाही नाही, त्याच वेळेस सांगितलं होतं आमच्या 30 तारखेचे मी त्यांना मानतो. हो, मी जे बोलतो तेच बोलतो, त्यांना मानतो, त्यांचा शब्द मी पाळतो सुद्धा कधी पण, कारण ते खरं बोलते, ते आमच्या आंदोलनाच्या सुद्धा पाठीशी होते. फक्त मी सांगताना सांगितलं होतं त्यांना तेही मान्य. म्हणलं आमचा 30 तारखेला निर्णय होणार आहे, हो की नाही. इकडून सगळ्या गावागावातून जर रिपोर्ट आले तर मी ताकदीनं मैदानात उतरणार आहे. आणि मी ती जुळाजुळी केली ती तुम्हाला खरं सांगतो, मी बरेचसे जुळून ठेवलेली होती. मी विकास साधा कलाकार नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं मला आंदोलन हलक्यात घेतलं, राजकारणात हलकं घेतलं नका, पण आम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे आमचे माणसं पोहोचू शकले नाही. आणि या भरवशावर जर भसकून म्हणाव द्या उमेदवार, जर उद्या फसली तर हातानं सगळा पचका होईल, सगळा पचका होईल. काय म्हणतात ना जुन्या भाषेत रडायला माणूस नाही राहत तसं होईल. आता त्यांचा रडायला माणूस नाही राहायचा अशी तयारी आता नसते, उलट झालं असं. हे सोपं नव्हतं.
पाटील, डाटा समजा आला असता तर वंचित बरोबर आघाडी केली असती का?
लय मोठे होते म्हणतात. मी आता ते सांगत होतो, मी लय मोठे जुळून ठेवते ते निधी बघ सांगू का? मग लिंगायत बांधव बी आमच्या सोबतच आलता, अर्धा धनगर बांधव बी आलता, आंबेडकर साहेब तर फुल होते, मुस्लिम बांधव तर दमच खात नव्हते, मौलाना सुद्धा येणार होते. पण खोटं बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो करू शकत. मी म्हणलं जेव्हा तिचा निर्णय होईल तेव्हा आपण एकत्र बसू, बरोबर करू, आपण कमी पडायची गरज नाही कुठे. पण काय काय ठिकाणी त्यांच्याकडे दुसरीकडे युत्या झालेल्या होत्या, म्हणजे ते बी बोलतो लगेच, म्हणजे असं नाही की ते तयार होते मग कोण नाही युती केली असं बी नको. काही काही ठिकाणी त्यांच्या युत्या बी काही झालेल्या आहेत आणि त्या युत्या आम्हाला काही न पटणाऱ्या होत्या. मग हे जे 5-6 समुदायाची मी नावं घेतले त्यांच्याबद्दल बी बोलतो, त्या युत्या माझ्या मराठा समाजाला बी पटणाऱ्या नव्हत्या, त्यामुळे जुळलं बी नसतं ते बी लवकर लवकर. मग याला मध्ये जरा दिली म्हणायचा फट्टा लागून, मग रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, रुसले परत जुळले, असं चलत येते, घासा घुशी घासा घुशी ते मग जुळून जातं पुन्हा ते. इथं टाइमच नव्हता बघा, घासा घाशी करायला आणि जुळून घ्यायला आणि त्याला ते लय लय फरक त्यामुळे म्हणलं नकोच. काय काय नाही फॉर्म भरायला टाइम ते म्हणून हे काय लफडं चाललं बघ. ते म्हणतो मागे, ते म्हणतो तू पुढे सरक, ते म्हणतो तुपलं मागं घे, मग पुढे घे. कोणाचं मागं पुढे घेतो, कोणाचं टाकीतो, तुपले पडते ना आमचे पडते, सगळ्याच्या दुऱ्यावरचा उद्धार होण्यापेक्षा तुम्ही तुमचं बघा, आम्ही आमचं बघू.
पाटील राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले आता.
डाव शिकले म्हणजे शिकले मला ते शिकले मला कसं फशीत असते, कसा माणसं बोलीती, काय करते. अरे ते लिंगर बांधवाचे नंबर 400 जाते राज्यावर, मला माहित होतं. त्यांची त्या भाऊनी सांगितलं म्हणून मला कळालं. 4 नंबरची जाती एवढी भजी ती. पुढच्या बाहेर त्याला एक लावून यांचा भोगाच पुन्हा देणाऱ्याची सत्ता. धन्यवाद. जय श्रीराम.
संतोष.
हा ते आता हे आता याच्यात नाहीयेत, आम्ही याच्यात घेणार होतो याच्यासाठी, परंतु आता ती जून महिन्यात आम्ही घेतो, त्याची तारीख ती सांगतो आम्ही. जून महिन्यात 900 करोड मराठ्यांची सभा होऊन पुढची तयारी सुरू. हा, कारण तिथं सगळी जागा आहे, व्यवस्थित प्लॅनिंग आहे, पाण्याची लाइटिंगची व्यवस्था.